शेतकरी बंधूंनो नमस्ते. जुगाड जुगाड जुगाड, लक्षपूर्वक ऐका. जुगाड जुगाड जुगाड, ठिबक सिंचन साफ करण्याचे जुगाड. शेतकरी बंधूंनो, आपणाला निश्चितच वाटलं असेल काय आहे हे जुगाड. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या शाळा एके शाळा या चॅनलवरील आमचे विविध व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपणाला मिळत राहील. या व्हिडिओमध्ये आपण ठिबक साफ करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती सांगणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण व्यवस्थित पहा. या ठिकाणी पहा, आपण हजारो ठिबक सिंचन संच केवळ दुर्लक्ष झाल्यामुळं खराब होतो, तर हा संच सुरक्षित राहावा, व्यवस्थित राहावा यासाठी आपल्या ज्या लॅटरल आहेत त्या साफ करण्याचं साधं सोपं साधन आपण व्हिडिओ पाहिले असतील, इतरही व्हिडिओ पाहिले असतील, मात्र या ठिकाणी जी आपण माहिती सांगणार आहोत ती मात्र वेगळ्या पद्धतीची आहे. या चित्रामध्ये आपल्याला दिसत असेल हस्ती पाईप आहे आणि या हस्ती पाईप जमिनीला समांतर अशी ठेवलेले आणि बाजूला हे असं ग्रामीण भाषेमध्ये त्याला हिसकी म्हणतो किंवा ठेपा दिलेला म्हणतो किंवा ख्याल केलेलं म्हणतो. यामध्ये आपण एका बाजूनी पाईप लॅटरल सरकवतो आणि पुढच्या बाजूनी काढत असतो. या ठिकाणी या पाईपमध्ये साधारणपणे ठिबक साफ करण्यासाठी सल्फ्युरिक ॲसिड, फॉस्फोरिक ॲसिड वापरलं जातं. मात्र शेतकरी बंधूंनो, ठिबक सिंचन संच ज्या लॅटरल आहेत त्या साफ करण्यासाठी वेगळं असं ठिबक साफ करण्याचं ॲसिड मिळतं, ते आपण दुकानदाराला मागून घ्यावं आणि त्या पद्धतीनं लॅटरल साफ कराव्यात. पहा, या ठिकाणी इकडून यामध्ये 15 लिटर पाणी भरायचं या हस्ती पाईपमध्ये आणि पहिल्यांदा आपण ॲसिड ओतायचं आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी सोडायचं. साधारणपणे 15 लिटर पाणी असेल तर 2 ते 3 लिटर ॲसिड सोडायचं आणि यामध्ये आपण जेव्हा पाईप पुढं सरकवतोय, पहा या ठिकाणी इकडून या ठिकाणाहून जर पाईप आपण सरकवल्या पुढं तर पुढच्या टोकाला इकडं थोडं पाठीमागं पुढं पुढं पाठीमागं असं करायचं आणि त्या पाईप बाहेर ओढत राहायचं. असं ओढत राहिल्यामुळं पाईपमधील आपल्या जे पुढं पाठीमागं हात केल्यामुळं आतमध्ये जे माती असेल, इतर कण असेल, ठिबक चॉकअप झालेलं असेल ते निश्चितपणे त्यातले क्षार निघून जातील आणि ठिबक साफ होईल. आता हा झाला एक प्रकार, साध्या सोप्या पद्धतीनं आपण पाहिलेला असेल. आता दुसरी एक पद्धत अशी, शेतीमध्ये आपलं जोडलेलं ठिबक असतं, अशा वेळी पिकामध्ये आपण सल्फ्युरिक ॲसिड वापरू शकता, फॉस्फरिक ॲसिड वापरू शकता. फॉस्फरिक ॲसिड साधारणतः वर्षातून 2 वेळ वापरायचं. आपलं जे पीक असतं त्या पिकाला फॉस्फरसची गरज असते. आपण रासायनिक खतं, फॉस्फरिक ॲसिड, फॉस्फरसची खतं आपण वापरत असतो. याच्याबरोबरच म्हणजे स्फुरद वापरत असतो. त्याच्याऐवजी आपण जर फॉस्फरिक ॲसिड वापरलं तर जमिनीमध्ये आपणाला आपल्या पिकाला फॉस्फरिक ॲसिडही मिळेल. मात्र ते वापरताना साधारणपणे ते जाड किंवा त्याची घनता जादा असते, त्यामुळं पाण्याचं प्रमाण जास्त पाहिजे. साधारणपणे 200 लिटर पाणी असेल तर त्यामध्ये आपण एक 5 किलोच्या आसपास फॉस्फरिक ॲसिड सोडायचं आणि ते आपण चालू केल्यानंतर शेवटी जेव्हा आपलं पाणी बंद करायचं असतंय किंवा फॉस्फरिक ॲसिड संपतंय, सोडायचं संपतं, त्यावेळी आपण काय करायचं, ते फॉस्फरिक ॲसिड नंतर मोटर बंद करायची आणि साधारणपणे 1 दिवस 2 दिवस ते तसंच सुकू द्यायचं, वाळू द्यायचं आणि त्यानंतर आपल्या लॅटरलचे जे एन्ड cap असतात त्या काढायच्या आणि मोटर चालू करायची. म्हणजे आतमध्ये जी घाण साचलेली असते ती घाण निघून जाते. हा एक झाला फायदा. दुसरं सल्फ्युरिक ॲसिड. सल्फ्युरिक ॲसिड हे उष्णता निर्माण करत असतं, त्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये जमिनीमध्ये उष्णता निर्माण करायची असेल पिकाला किंवा पावसाळ्याच्या दिवसात जमिनीमध्ये उष्णता निर्माण करायची असेल तर सल्फ्युरिक ॲसिड आपण वापरावं. सल्फ्युरिक ॲसिड थोडं जास्त जहाल असल्यामुळं कोवळी जी पिकं असतात त्या कोवळ्या पिकांना सोडू नये आणि समजा सोडलेच तर त्यानंतर ह्युमिक ॲसिडचा वापर करावा, जेणेकरून आपल्या कोवळ्या पिकाला त्याचा अपाय होणार नाही. आपले इतके महत्त्वाचे लॅटरल असतात, त्या ड्रिपर सगळे चालू राहायचे असतील तर आपणाला किमान 6 महिन्यातून एकदा पीक असताना ड्रिपर साफ करता येतात किंवा लॅटरल साफ करता येतात आणि पीक काढल्यानंतर वर्षातून एकदा किंवा 2 वर्षातून एकदा निश्चितपणे जर आपण आपल्या लॅटरल या पाईपमध्ये जसं साफ ॲसिडमधून ट्रीटमेंट केली जाते, आपण या ठिकाणी व्हिडिओ पाहू शकता, अशा पद्धतीने साफ करू शकता. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच वेळा असं होतं ठिबकला किती प्रेशर पाहिजे हे आपणाला कळत नाही.
तर आपले ज्यावेळी लॅटरलची एन्ड cap काढतो त्यावेळी साधारणपणे एवढं अंतर बघा, म्हणजे एक वीतभर किंवा टिचभर आपण म्हणतो ग्रामीण भागामध्ये, एक टिचभर किंवा वीतभर असं लॅटरलमधनं पाणी एन्ड cap काढल्यानंतर पुढं आलं पाहिजे, बाहेर आलं पाहिजे, एवढं प्रेशर पाहिजे. म्हणजे साधारणपणे शास्त्रज्ञांच्या हिशोबानं 2 किलो पास्कल असं बोललं जातं, एवढं प्रेशर त्या घड्याळामध्ये पाहिजे. दुसरी गोष्ट, आपले लहान फिल्टर असतात, जर विहिरीचं पाणी असेल तर लहान फिल्टर वापरावे, बोरचं पाणी असेल तर लहान फिल्टर वापरावे, जमिनीच्या क्षेत्रानुसारही वापरू शकता. मात्र नदीचं, ओढ्याचं वाहतं पाणी असेल तर मोठे सँड फिल्टर आपण जरूर वापरावेत आणि आपल्या ठिबकचं आयुष्य वाढवावं. निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहू शकता, साधं सोपं साहित्य इथे पायपा सरकवले जातात बघा, अशा पद्धतीने सरकवले जातात. या ठिकाणी अस्वच्छ दिसतं, पण पुढच्या बाजूला एक व्यक्ती सुद्धा हे करू शकते. सावकाश पुढे सरकवायच्या पाईप आणि पुढे जाऊन त्या ओढून घ्यायच्या, मी एकटा व्यक्ती सुद्धा करू शकते. असं जर आपण ठिबकचं स्वच्छता ठेवली तर निश्चितपणे 10-12 वर्ष सुद्धा ठिबक टिकू शकतं. शेतकरी बांधवांनो, आपण जरूर यावर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या शाळा की शाळा या यूट्यूब चॅनलवरील आमचे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहील. आमचे शाळा की शाळा या चॅनलवर इतरही भरपूर व्हिडिओ आहेत, शेतीविषयक आहेत, शिक्षणविषयक आहेत, शिष्यवृत्तीविषयक आहेत, स्पर्धा परीक्षेचे आहेत, खेळ, गाणी, गोष्टी, रेसिपी असे थोरांचे मौलिक विचार असे साधारणतः 1000च्या आसपास व्हिडिओ आहेत. आपण ते जरूर पाहावेत, आपणास निश्चितपणे आवडतील. आपल्या ज्या काही कमेंट असतील, आमचा स्क्रोलिंगमध्ये नंबर आहे, त्या स्क्रोलिंगमध्ये नंबरवरही आपण संपर्क करू शकता. व्हिडिओ साधा आहे, मात्र सविस्तर, व्यवस्थित आणि 2-3 प्रकारचे आपणाला उपाय सांगितलेले आहेत, आपण ते जरूर करावेत, आपणास निश्चितपणे फायदेशीर होईल. आपलं उत्पन्न चांगलं यायचं असेल तर नेहमी बोललं जातं, शास्त्रज्ञ सांगतात त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी, थोडं थोडं खत, सारखं सारखं खत. आपले हे खत घालण्यामुळं, वॉटर सोल्युबल खतामुळं ड्रिपर चॉकअप होतात आणि हे ड्रिपर जर आपले साफ व्हायचे असतील तर आपणाला ह्या 2-3 पैकी मग पीक गेल्यानंतरचे ट्रीटमेंट करा, पीक असताना सल्फ्युरिक ॲसिडची करा, थंडीच्या दिवसात फॉस्फरिक ॲसिडची इतर वेळी करा. अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट आपण केल्या तर निश्चितपणे शेतीला, पिकाला समप्रमाणात पाणी मिळेल आणि उत्पन्न जादा येईल. म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, थोडं थोडं पाणी, सारखं सारखं पाणी, थोडं थोडं खत, सारखं सारखं खत. भरपूर उत्पन्न काढायचं असेल तर आपणाला हे करावंच लागेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.